Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरात मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करणाऱ्या ॲक्वा फॅमिली स्पा सेंटरवर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने कारवाई केली आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की Aqua Family Spa, The Square Commercial Complex, गाळा नंबर नऊ, जुनी मिल कंपाऊंड, सोलापूर या ठिकाणी मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदर बातमीवरून दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी तीन पीडित महिला मिळून आल्या आहेत. पीडितांकडून मसाज करून घेऊन त्यानंतर वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत होता. सदर स्पा सेंटर अक्षय संजय होळकर, वय बत्तीस वर्षे, राहणार उत्तर कसबा सोलापूर आणि श्रीनिवास शंकर गुडूर, वय वर्ष बत्तीस हे चालविताना मिळून आले. म्हणून त्यांच्यावर पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल यांच्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पनचे कलम तीन, चार, पाच आणि सहा सह भारतीय न्यायसंहिता कलम एकशे त्रेचाळीस दोन तीन, एकशे चव्वेचाळीस दोन बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडून करण्यात येत असून आरोपींना माननीय न्यायालयाने पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. अशा प्रकारे मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीर वेश्या व्यवसाय चालत असल्यास त्याबाबतची माहिती पोलिसांना द्यावी, असे आवाहन पोलिसांद्वारे करण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार आणि पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील पोलीस निरीक्षक महादेव राऊत, हेमंत मंठाळकर, राजेंद्र बंडगर, महादेव बंडगर, अब्दुल सत्तार पटेल, अकिला नदाफ, सुशीला नागरगोजे, नफिसा मुजावर, सुजाता जाधव, सीमा खोगरे, अरुणा परब, उषा मळगे, प्रिया ढेपे, चालक दादा गोरे यांनी शिताफीने कामगिरी करून छापा यशस्वी केला आहे.